मित्रांनो नमस्कार. मुंबईमध्ये आज दोन महत्त्वाचे दसरा मेळावे होणार आहेत. याकडे महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. एका बाजूला उद्धव ठाकरेंनी आपली मुंबई महानगरपालिकेची जोरदार तयारी करत आज रणशिंग फुंकण्याचे संकेत दिले आहेत, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी आपल्याच आपलीच शिवसेना खरी शिवसेना असल्याचं सांगत आज आपला मेळावा घेण्याचं ठरवलंय. परंतु मित्रांनो, कोणाच्या मेळाव्याला प्रचंड विक्रमी गर्दी तर कोणाच्या मेळाव्यात खुर्च्या झाल्यात रिकाम्या, खुर्च्या होणार रिकाम्या, रिकाम्या खुर्च्यांसमोर कोण करणार भाषण, याचा हा घेतलेला महत्त्वाचा आढावा. मित्रांनो, मुंबईसह महाराष्ट्रामध्ये सध्या खूप मोठ्या प्रमाणात राजकीय घडामोडी अतिशय वेगवान स्वरूपात घडू लागल्या आहेत. या राजकीय घडामोडी घडत असताना महाराष्ट्रामध्ये देखील या घडामोडी अत्युच्च शिखरावरती आहेत. मुंबईमध्ये दसरा मेळावा हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा शिवतीर्थ शिवाजी पार्क या मैदानावरती होणार असून मुंबईसह महाराष्ट्रातील लाखो शिवसैनिक या ठिकाणी दसरा मेळाव्यासाठी येतील आणि या ठिकाणी उद्धव ठाकरेंचा मेळावा अतिविक्रमी प्रचंड स्वरूपात पाच लाखांच्या वरती गर्दी होण्याची शक्यता सध्या शिवसेना नेत्यांनी वर्तवली आहे. हे मैदान संपूर्णपणे फुलून जाईल असंही त्यांचं म्हणणं आहे. यामुळे आज इथे किती गर्दी होणार याकडे सर्वांचं लक्ष तर लागेलच. मात्र दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने आपला मेळावा मैदानात घेण्याचं का टाळलं असेल, कारण की असंच कारण म्हटलंय शिवसेना नेत्यांनी टीका केली की ते म्हणतायत की मैदान भरणार नाही, दरवर्षीसारख्या मैदानात खुर्च्या रिकाम्या राहतील. त्याला शिवसेना प्रमुखांची शिवसेना म्हणताय ना, मग एकाच मैदानात तुम्ही शिवसेनाचा दसरा मेळावा का घेत नाही, दरवर्षी मैदान तुम्ही का बदलत असता, असा सनसनीत टोला उद्धव ठाकरेंनी आणि संजय राऊत यांनी शिंदेच्या शिवसेनेला लगावलाय. त्यामुळे या शिंदेच्या मेळाव्याकडे गर्दीचं लक्ष असणार आहे. गर्दी होणार का की रिकाम्या पुन्हा एकदा खाली खुर्च्या खाली राहणार, हा बघण्यासारखा खूप मोठा योग असणार आहे. आज मुंबईमधून या मेळाव्याच्या निमित्ताने उद्धव ठाकरे राज ठाकरे या युतीचं शक्तीप्रदर्शन होईल आणि युतीची घोषणा देखील होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज ठाकरे पहिल्यांदाच शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला हजेरी लावण्याची देखील शक्यता वर्तवली जात असताना इकडे मात्र एकनाथ शिंदेंनी आपलं मैदान बाजूला सारत मैदान सोडलंय आणि आपल्या चार भिंतीच्या आतमध्ये मेळावा घेण्याचं ठरवलंय. त्यामुळे गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये त्यांचा मेळावा होईल. जेमतेम दहा ते पंधरा हजार अशी गर्दी, अशा हॉलची क्षमता असणारा हॉल, यामध्ये दसरा मेळावा आणि इकडे उद्धव ठाकरेंची पाच लाख क्षमता असणारा दसरा मेळावा. यामुळे दोन्ही मेळाव्यामध्ये कोणता मेळावा खूप चांगला होईल हे आपण ठरवाच, परंतु नेमक्या खुर्च्या कुणाच्या खाली राहणार, कुणाच्या मेळाव्याला किती गर्दी राहणार, येणारा आजचा संपूर्ण दिवसच तुमच्या समोर असणार आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने मुंबईमध्ये जेवढे जेवढे मेळावे घेतले, जेवढे जेवढे सभा घेतल्या, त्या सभांचे व्हिडिओ आपण गेल्या वर्षी पाहिले आहेत. त्यामध्ये आपण पाहिले की मेळावा सुरू असतानाच काही लोकांनी अख्खं मैदानचे मैदान खाली केलं होतं, खुर्च्या रिकाम्या झाल्या होत्या आणि खुर्च्यांसमोरच काही नेत्यांना आपली भाषणं करावी लागली होती. आपण समोर पाहताय की हेच मैदान, या मैदानात देखील सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत, मात्र समोर भाषणं चालू आहेत. मित्रांनो, या घडामोडी महाराष्ट्रामध्ये शिवसेना कोणाची आहे हे दाखवण्यासाठी खूप पुरेसे आहेत असं शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या वतीनं म्हणणं आहे. कारण की मैदानात कोणी नसताना भाषणं करणं आणि मैदान अत्युच्च पूर्ण भरणं हे वेगळी गोष्ट आहे. या दोन्ही गोष्टी फक्त ठाकरेंनीच करू जाणं असा सनसनीत सवाल सध्या उद्धव ठाकरे यांनी म्हटला आहे. त्यामुळे असली शिवसेना ही उद्धव ठाकरेंची असणार आहे आणि नकली शिवसेना शिंदेची असणार आहे असं संजय राऊतांनी आज सकाळी म्हटलं आहे. मित्रांनो, या झाल्या महत्त्वाच्या घडामोडी. मात्र आजच्या मेळाव्यातून मुंबई महापालिकेचं रणशिंग एकनाथ शिंदे देखील फुंकतील. एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्यावरती जहरी टीका देखील करतील. त्याच टीकेला प्रत्युत्तर देखील उद्धव ठाकरेंच्या दिशेनं अतिशय जोरात मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उद्धव ठाकरे या मेळाव्याला संबोधित करतील त्या लाखोंच्या मेळाव्यासमोर आणि इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला ते हजारोंमध्ये मेळाव्याला समर्पित करतील. मित्रांनो, म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोणता मेळावा किती महत्त्वाचा आहे हे तुम्ही स्वतः जाणू शकताय. खाली नक्कीच प्रतिक्रिया कमेंट करा. आपण शिवसैनिक आहात, परंतु आज आपण कोणत्या दसरा मेळाव्याला जाणार? शिवतीर्थ शिवाजी पार्क या ठिकाणी झालेला दसरा मेळावा की एकनाथ शिंदेचा नेस्को गोरेगाव सेंटरमधला दसरा मेळावा, या दोन्ही दोन्ही मेळाव्यापैकी आम्हा तुम्हाला कोणता मेळावा भावतो हे देखील आपण कमेंट करून आम्हाला सांगा. कारण की महाराष्ट्र या दसरा मेळाव्यापासून मुंबई काबीज करण्यासाठी उद्धव ठाकरे मैदानामध्ये उतरत आहेत आणि ते उतरत असताना त्यांच्या पाठीमागं महाराष्ट्र मुंबई उभी हे तुम्हाला दाखवून द्यायचंय. नक्कीच खाली आपण प्रतिक्रिया देऊन ठाकरेंचे हात बळकट करा.